हे रस्ताच बघा ना काय ऑसम आहे, बाप रे बाप. असं वाटतंय की आपण कुठच्या तरी गुहेतून चाललो. Mahabaleshwar चा सह्याद्री बघू शकता, धुक्यात हरवलाय बघा आणि सगळा हिरवा गार जायला घाट आहे. बघा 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 कसं ते लेफ्ट हँड साईडला ना फॉल आहे, त्यामुळे आता मला भीती वाटायला लागली. आणि बघा आपण आता महाडच्या रस्त्याला लागलेलो आहोत आणि धुवाधार पाऊस सुरू झालाय, धुवाधार कडाडतोय लिटरली पाऊस. म्हणजे बघू शकता तुम्ही एवढा रस्त्यावरती पाणी पाणी आहे बघा, धमाल येणार आहे धमाल. आणि पुढे पण बघा सगळा पाऊसच दिसतोय. तर पावसाळ्यातली मुंबई टू Mahabaleshwar ट्रिप असं म्हणू शकतो आपण याला. <laughs> धुवाधार पावसाळ्यातली. हे बघा असं पाणी उडतंय बघा लिटरली, मजा येते ना. I hope तुम्ही पण एन्जॉय करताय. <laughs> सो महाडच्या सुसाट रस्त्यावरून आपला प्रवास चालू आहे बघा. आता समोर दिसतोय डोंगर, हिरवागार डोंगर झालेला आहे. पाऊस तर संततधार चालूच आहे, मध्ये मध्ये जोरात येतो, मध्ये मध्ये संततधार. खरी टेस्ट आता पोलादपूर नंतर चालू होईल. पोलादपूर हार्डली अकरा किलोमीटर वरती आहे आणि मग आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे घाट रस्त्यासाठी. बघा ना समोरचा डोंगर बघा, सगळं गायबच झाला धोक्यामध्ये आणि पावसामध्ये. आणि I think मला वाटतं तो डोंगर आपल्याला चढायचा आहे आणि तिकडे कुठेतरी प्रतापगड आणि त्याच्यावरती कुठेतरी Mahabaleshwar आहे. तर मजा येणार आहे. स्टेट येऊन लवकरच पोलादपूर येत आहे. तो बघा Mahabaleshwar पोलादपूर. आता आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. पहिल्यांदाच मी इतक्या वेळा रस्त्यावरून आलो आहे, म्हणजे आता गणतीच विसरलो आहे, तरी सुद्धा या रस्त्याने म्हणजे लेफ्ट टर्न घेऊन Mahabaleshwar कडे पहिल्यांदाच जाणार आहोत आपण, कारण नेहमी ना आपण असं खालून निघून जातो. आणि बघा आता इथून लेफ्टला जाऊया आणि मग तिथून आपल्याला पुढून लेफ्ट घ्यायचं आहे, तिथे लागणार आहे ते आपल्याला मग Mahabaleshwar चा रस्ता चालू होईल. पोलादपूर पण आता या साईडलाच आहे, डाव्या हाताला सगळं. सो इथे छान छान रेस्टॉरंट पण आहेत छोटी छोटी, काय खायचं वगैरे असेल तर तुम्ही खाऊन घेऊ शकता पोलादपूरला, पण आयडियली आम्ही अवॉइड करणार आहोत. आम्ही आता प्रतापगड आता इथून अठ्ठावीस किलोमीटर दाखवतो, अठ्ठावीस kilometre, forty five minutes. So जास्त अंतर नाही आहे. Mahabaleshwar पण तसं जास्त नाही आहे. सो दिवसा ढवळ्याच आपण वरती चढून जाऊ. तर आता फक्त तेच आहे की प्रतापगडला स्टे, Mahabaleshwar ला स्टे. ती बघा पण बाहेर पडलेली आहे. आणि हे इकडे पोलादपूरचं एस टी स्टँड. लहानपणी जेव्हा एस टीतून प्रवास व्हायचा तेव्हा इथे एस टी थांबायची, तेवढं आठवतं. आणि सध्या माननीय सुनीलजी तटकरे साहेब म्हणजे सगळीकडे बोर्ड लागलेले आहेत, तर इथे विजय झालेला आहे, त्यांना आपल्याकडून पण कॉंग्रॅट्स. आणि बघा समोर आपली लालपरी, बापरे इथे कधी आलोच नव्हतो. इथे तर भरपूर मोठं मार्केट आहे आणि भरपूर फळं आहेत.
बाजारात
हो बघा डाव्या हाताला इकडे सुकी मच्छी पण दिसते, हे बघा <laughs> भरपूर सुकी मच्छी आहे इकडे.
मला जवळा घ्यायचा आहे.
बाजारपेठ वाटतंय पोलादपूरची. ओके, सो इथे कधी येणं झालं नव्हतं आणि आता आपण लागलो आहेत महाबळेश्वरच्या रस्त्याला. महाडची एस टी आहे M H zero seven C seven two double one Poladpur. आणि आता हळूहळू थोडं पुढे गेल्यावरती कुठे ना कुठेतरी घाट चालू होईल आता. आणि समोर तुम्ही प्रतापगड किंवा Mahabaleshwar चा सह्याद्री बघू शकता की कसं धुक्यात हरवल्या बघा. आणि काय सावली पडली आहे त्या डोंगरावरती, म्हणजे प्रचंड पाऊस आहे. आणि आता आपण जो घाट चढणार आहोत ना, हा आंबेनळी घाट आहे. हे बघा, चांगलाच पाऊस झालेला आहे, त्यामुळे छान सगळं हिरवंगार झालेलं आहे. आणि अशा वेळी आम्ही ऐकतोय ना ते आपल्या महाराजांचा पोवाडा. आणि हा पोवाडा ऐकता ऐकता आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. घाट चढायला घेतलेला आहे की बाकी घाट मस्त बघा, भरपूर झाडं आहेत घाटामध्ये, सगळा हिरवागार झालेला घाट आहे. आणि आमचं नशीब सध्या तरी इथे पाऊस नाही आहे. आता पुढे पाऊस लागेलच, शक्यता तर दाट आहे. कापडे खू असं काहीतरी आहे. याच्या आधी पण अजून एक गाव गेलं, कापडे काहीतरी होतं वाटतं. आणि बघा असा घाट रस्ता आहे आणि मध्ये मध्ये मला असं वाटतं आपल्याला वॉटरफॉल पण लागण्याची शक्यता आहे, पण ते अजून वरती. Mahabaleshwar एकतीस किलोमीटरच आहे, जास्त नाही आहे, पण रस्ता पण चांगला आहे. म्हणजे टचवूड आतापर्यंत तरी तुम्ही बघू शकता मस्त रस्ता आहे आणि सगळं हिरवगार. सो let see. So घाट काय संपण्याचं नाव नाही घेत आहे, कधीपासून चढतोच आहे. ते बघा तो डोंगर अजून बऱ्याच अंतरावरती आणि खूपच वळणावळणाचे रस्ते आहेत. केवढा मोठा सह्याद्री हा वासून उभा आहे आपल्या समोर. आणि नशीब आमचं आहे की पाऊस नाही. पाऊस आणि जर धुकं असतं ना तर एकदमच हळू चढावं लागलं असतं. आता अजून चोवीस मिनिटं दाखवत आहे प्रतापगड, बारा किलोमीटरवरतीच आहे. Mahabaleshwar त्याच्या पुढे अजून तेरा किलोमीटर. अजून सुद्धा आम्ही द्विधा मनस्थितीत आहोत. काय करायचं पण आजच जायचं प्रतापगडावरती?
जाऊ शकतो.
जाऊ शकतो ना?
येस.
कारण उद्या जर समजा आपण सगळ्या जे बघायला आलेलो आहोत प्रॉपर्टीज, त्याच्यामुळे जर उशीर झाला तर रात्र होईल आणि मग रात्रीचं आपण उतरून येऊ किंवा संध्याकाळचं.
हो.
त्याच्यामुळे
योग जुळून आलाय तर का संधी सोडू?
येस. आणि आता हां आपण आता थोडा प्रतापगडाच्या पायथ्याशी बघूया काय खायला मिळतं का. खाऊन थोडा आराम करून मग वरती चढायला सुरुवात करू. आणि थोडा तोपर्यंत पाऊस पण नाही आहे, जर उसंत मिळाली तर म्हणजे आपल्याला एक्सप्लोअर पण करता येईल. कारण प्रतापगड कसा थोडं चालावं लागतं. स्पेशली त्याची ती एक फेमस माची आहे, तिचं नाव विसरलो मी, तिकडे गेल्यावरती कळेलच तुम्हाला.
हम्म.
म्हणजे आपल्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये त्या माचीचाच फोटो दाखवला जातो नेहमी प्रतापगड म्हटलं की. कोणती माची आहे तुम्हाला आठवत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. बाकी आता आम्ही तिकडे गेल्यावरती सांगू तुम्हाला. आता जास्त नाही, अकरा किलोमीटर आहे अजून पण. आणि आपण घाट चढत चढत चाललेलो आहे बघा. तो अंतर तसं जास्त नाही आहे, तर त्याच्यामुळे आम्ही घेतला एक छोटासा ब्रेक, म्हणजे लिंबू सरबत ब्रेक. आणि समोरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. ची व्हॅली आणि तिकडे लांबवर बघा सगळे सह्याद्रीचे शिखर दिसतात, सगळे काळे काळे ढग. तिकडे चांगलाच पाऊस पडतोय आणि आपल्याला असंच चढत जायचं. आणि तिकडेच कुठेतरी मला असं वाटतं प्रतापगड आहे. सो प्रतापगडचा व्ह्यूच आहे इथे. आता आपण तसे तसे चढतोय. ओके, आता या रस्त्याने असं चढत जायचं आणि मला असं वाटतं असं असं चढून तर मग आपल्याला परत गोल फिरून तिकडेच कुठेतरी जायचं आहे. तिकडेच प्रतापगड दिसतोय मॅपवरती. सो let see. तर आमचं लिंबू सरबत बनत आहे आणि त्याच्याशिवाय लिंबू सरबताबरोबर इथे आहे ते बघा हे काय चिकूच आहे?
आळू आहेत आळू.
आळू आळू.
आवळे आहेत,
हा.
आळू.
आळू म्हणजे आंबाडे नाहीत ना हे?
आंबट गोड.
हा, आंबट गोड.
आंबाट दोन ना, आंबाडे, शेंगा आहेत, बाकी करवंद आहेत, काकडी, दोन मसाला ठेवलेला आहे त्यांनी.
हा, शेंगा आहेत, करवंद आहेत.
आणि त्याच्याशिवाय कणसं पण आहेत तिकडे.
आहेत, आळू आहेत.
काय स्वीट कॉर्न आहे? <laughs> नाही नको, आपण लिंबू सरबत पिऊया मस्तपैकी आणि मग पुढचा प्रवास सुरू करूया. सो बघा अशी काहीशी खाई आहे, दरी. समोरचे डोंगर दिसत नाही आहेत कारण ते सगळे धुक्यामध्ये गायब झाले आहेत, धुक्यामध्ये आणि ढगामध्ये. सो इकडे वरती पण अशीच काहीशी परिस्थिती आहे. आता पुढे जाऊन ना एक राईट टर्न येतो आणि मग आपण प्रतापगडावरती चढायला सुरुवात करणार आहोत. आणि सरळ गेलो तर Mahabaleshwar ला. आणि शिट्टी वाजवते, शिट्टी बघा ना कशी ढग बघा हळूहळू पुढे सरकतात. <laughs> पुंजकाच आहे असं एकदम. आणि जसं आपण प्रतापगडाच्या पायथ्याशी आलो तसं बघा पाऊस सुरू झालेला आहे. जावळी फाटा तीन किलोमीटर. सो तीन किलोमीटर नंतर मग आपल्याला राईट मारायचं आहे. पण आता पावसाळ्यामध्ये आता आम्ही प्रतापगड एक्सप्लोअर करणार आहोत <laughs> तर भिजायलाच होणार वाटतं. सो let see कसं काय ते. होप सो धुवाधार पाऊस नाही येणार. हा पण ठीक आहे तसा, रिमझिम रिमझिम आहे. गाडी एकदम मी हळूहळू चालवतो आणि तुम्ही पण हळूहळू चालवा. पण एक गोष्ट मान्य केली पाहिजे, रस्ता एकदम मक्खन आहे. रस्त्यावरती एक खड्डा लागला नाही. हा जो पोलादपूर Mahabaleshwar रस्ता आहे आणि चांगले बॅरिकेड्स पण आहेत. आता याच्यामध्ये फक्त एवढंच आहे की तुम्हाला गाडी सांभाळून चालवायची आहे, उगाच ओव्हरटेक वगैरे करायला जाऊ नका, काही घाई नाही आहे. तसं काय रस्ता चांगला असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही आहे, त्यामुळे आरामात आरामात प्रवास करा.
आणि अंतरही कमी आहे.
हां, तसं अंतर खूप नाही आहे. मध्ये मध्ये ब्रेक घेत घेत जा ना. आता बघा Mahabaleshwar चा सतरा किलोमीटर आहे आणि त्याच्यामध्ये काही घाट रस्ता आहे आणि काही फ्लॅट रस्ता असते Mahabaleshwar चा. तो अशा गाड्या येत असतात वळणावळणावरती, थोडं रिस्की आहे नो डाऊट, बाकी पण आरामात चालवा, आरामात चालवा तर तसं काही नाही. आणि हॉर्न देत चला जर ब्लाइंड टर्न असेल तर, म्हणजे समोरच्या गाडीला जर अंदाज येईल. नशीब आज धुकं तर नाही आहे त्यामुळे एवढं काय वाटत नाही. पण समोरचं बघा तिकडे धुकं धुकं आहे. आणि तापोळ्याची पण आठवण झाली ना प्रेरणा, लास्ट इयर की लास्ट टू लास्ट इयर आपण गेलो,
दोन हजार बा बावीस बावीस
बावीस, दोन वर्ष झाली म्हणजे. तापोळ्याला गेलो ना तेव्हा पण काहीतरी अशीच परिस्थिती होती. पाऊस पडत होता, फुल ऑन धुकं होता, त्या धुक्यातून आमचा प्रवास चालत होता. पण ता हां पण तापोळ्यामधलं धुकं होतं ना ते जरा जास्तच दाट धुकं होतं, म्हणजे दिसत पण नव्हतं.
सप्टेंबरमध्ये दाट धुकं होतं. आणि हे पण
हो हे बघा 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 कसं ते लेफ्ट हँड साईडला ना फॉल आहे, त्यामुळे आता मला भीती वाटायला लागली. <laughs> मला हाईटची भीती आहे.
आणि खाली पूर्ण धुकं आहे.
हां, खाली पूर्ण धुकं आहे, त्याच्यामुळे बघा एकदम हळूहळू चाललो होतो मी, एकदम स्लो स्लो, नो घाई.
वाव.
आणि आता जावळी फाटा आलेला आहे. आता इथून आपल्याला प्रतापगडासाठी राईट मारून बघा, गाडी वळल्या प्रतापगडाला जाणार. बघा, ते लिहिलेलं आहे किल्ले प्रतापगड प्रवेशद्वार. या प्रतापगडकडचा प्रवास चालू झालेला आहे आता धुवाधार पावसातला. आता असंच आपल्याला जवळजवळ एक साडेतीन किलोमीटर जायचं आहे. एक वेगळा अनुभव. <laughs> काय म्हणता, पावसाळ्यातला प्रतापगड. आणि बघा प्रतापगडाला वरती जाताना किती घनदाट असं जंगल आहे. आपला प्रवास चालू आहे बघा ना, जंगल जंगल, पूर्ण झाडी ना रस्त्यावरती झालेली आहे, त्याच्यामुळे असं काळोख झालेलं आहे. आणि इथे रानगव्याचा पण प्रेझन्स आहे. अजून सुद्धा आपल्याला दोन किलोमीटर चढून जायचं आहे. आणि बरेच प्राणी पक्षी आहेत इथे. जावळीचा खोरा आहे ना, जेव्हा महाराज होते सो त्यावेळी पण ते एकदम घनदाट होतं आणि जिंकणं सोपं नव्हतं. आणि आणि आता पण तसंच आहे जावळीचं खोरं, बघू शकता तुम्ही, स्पेशली पावसाळ्याच्या दिवसामध्ये. आणि ज्यावेळी महाराज होते त्यावेळी तर विचार करा किती घनदाट जंगल होत असेल. आणि या जंगलातून मग स्वारी करणं, लढाया करणं किती कठीण काम आहे ते. आणि म्हणूनच कुठेतरी असेल की जावळी अजिंक्य होती जोपर्यंत महाराजांनी जिंकली नाही तोपर्यंत. हळूहळू प्रवास चालला आमचा, तरी गाडी बिलकुल पळवत नाही आम्ही, तर आरामात आरामात, काही घाई नाही आहे. काय म्हणता? ओके, तसं Mahabaleshwar पण काही जास्त लांब नाही. जर काही जास्तच वाटलं तर आम्ही इथेच कुठेतरी पायथ्याला वगैरे पण स्टे घेऊ शकतो. पण आता इच्छा झाली आहे की कुठच्या तरी प्रेरणा अशा मस्तपैकी घरगुती होमस्टेमध्ये राहायची ना, असं म्हणजे एकदम ट्रेकिंग, हा ट्रेकिंगचा फील आला, ट्रेकिंगचा फील आला एकदम असा की
हा, अगदी मनातलं. हो, ट्रेकिंग वाला एक्झॅक्टली. की म्हणजे अगदी ते ज- चटई घालून आम्हाला जरी दिलं झोपायला तरी अगदी तसं चालेल.
हा तरी चालेल. आणि झुणका वगैरे मिळाली पाहिजे याला, <laughs> गरमागरम भाकरी आणि झुणका, मजाच होऊन जाईल.
हा, मस्त चुलीवरचं जेवण.
चुलीवरचं जेवण वगैरे, डाळ भात पण चालेल काही असं.
हो.
नाहीतरी आम्ही रात्री तर डाळ भातच खातो जनरल. बघू कसं काय ते. आधी या महाराजांच्या गडावरती, प्रतापगडावरती. हे रस्ताच बघा ना काय ऑसम आहे, बाप रे बाप. असं वाटतंय की आपण कुठच्या तरी गुहेतून चाललोय बघा ना. आणि या गुहेच्या पलीकडे असं एकदम टाइम ट्रॅव्हल झालं पाहिजे ना, आणि एकदम महाराजांच्या काळात आपण गेलो पाहिजे आणि आपल्याला सगळं बघता आलं असतं तर की त्यावेळची परिस्थिती कशी होती, कशा लढाया झाल्या. आणि बघा ना धुकंच धुकं, काय बोलता, <laughs> एकदमच ऑसम. आता खरंच विजिबिलिटी गे जायला लागलेली आहे. ओके, थोडं थोडं दिसतंय. आणि आता गाडी जरा आरामातच चालूया. ओके, रस्ता संपायला आलाय आणि याच्या पुढे मला वाटतं प्रतापगड आपल्याला धुक्यातच दिसणार आहे. ओके, जास्त कितपत दर्शन होईल प्रतापगडाचं. हा, आता जरा धुकं कमी झालं, पण पाऊस तर एकदम धुवाधार आहे. एस टी व बस पार्किंग असलेलंच आहे. कारची पार्किंग पुढे आहे का चेक करावं लागेल आपल्याला.
Let see, यांनी गाडी इथेच उभी केली. काही काही जण गाडी इथेच उभी करतायत. पार्किंग आहे का इकडे?
हळू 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 हळू.
हे बघा ना, इकडे तर खालती खोल दरीच आहे. बाबा रे बाबा, आरामात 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 प्रवास चालू आहे. गाड्या येत आहेत, जात आहेत. काही गाड्या, हो बऱ्याच गाड्या आहेत तिथे.
अरे, बऱ्याच गाड्या आहेत.
लोकांनी पार्क केलेले आहेत. पावसाळ्यामध्ये पण लोक आलेले आहेत. पोलीस दादा पण होते. आता let see, आता मला असं वाटतं शहाण्या माणसासारखी आपण पण गाडी इथेच लावली पाहिजे. व्हिजिटर पार्किंग इथेच आहे. आणि हे अनएक्सपेक्टेड होतं बघा ना, सोमवार आहे आणि तरी किती गाड्या लागल्या आहेत बघा. आणि वरतीचा तो समोर प्रतापगड धुक्यामध्ये हरवलेला. आणि बरेच फॅमिली क्राऊड आलेला आहे बघा. सगळे चहा वगैरे पितात, खातायत. पिठला भाकरी पण आहे. मला असं वाटतं आमचं पण आता जेवण इकडेच होणार आहे. पिठला भाकरी दिसते तिकडेच. <laughs> काय म्हणता? अरे बरंच आहे, बैंगन मसाला पण आहे. एवढं सगळं आहे का? Let see. भाकरी खायची गरमागरम मजाच काय वेगळी असेल. तर या आधी आपण खाऊया की किल्ल्यावरती चढूया. सो ठरवलं आता जरा खाऊनच घेऊया. आणि सीट बघा काय मिळाली आहे ते, व्हॅली व्ह्यूची सीट मिळाली आहे कॉर्नरची. हो प्रेरणा, काय खाणार आहेस? पिठला भाकरी? हां ओके. इथे मस्तपैकी छास पण आहे, छानच ना एकदम. पण घेऊयाच आपण. सो उशीर झाला त्यामुळे पिठला भाकरी तर काही मिळाली नाही, त्याच्यामुळे आता आपण घेतलं ते मिसळ पाव. आणि बघा छास, बघा छास ऑसम वाटतं ना. आणि प्रेरणाने घेतलाय साधा डोसा, तो येईल आता. तर मग आता या जरा पेटपूजा करून घेऊया. नंतर मग काय बघा धुक्यातला प्रतापगड. का तर म्हणजे असं वाटतंय की रेस्टॉरंटमध्ये पण आलाय. आणि डोसा मागवताना सावधान, खूप छोटा डोसा आलेला आहे. तुम्ही बघू शकता साईज बघा डोसाची.
बापरे, थ्री फोल्ड केलाय मी.
त्याच्यामुळे भला मोठा डोसा येतो. हा भला मोठा डोसा येतो, त्याच्यामुळे डोसा बघून मागवा तुम्ही.
एकात दोन मागवा.
हा एका दोन मागवा. सो चांगलाच लंच झालेला आहे, पोट भरलेलं आहे आता. आणि तुम्ही बघू शकता आपले जे रेस्टॉरंट आहे त्याच्यामध्ये पण धुकं आलं आहे आणि इकडे मागे पण सगळं धुकंच धुकं आहे. तर आता या धुक्यातूनच आपल्याला आता प्रवास सुरू करायचा आहे प्रतापगड चढण्यासाठी. चला.